पाये धरिला सती संकटी स्मरला भगवंतासी काकुलती स्मरणास्ती धर घालुनी तत्वता उद्धारिला.
<clears throat> Nath Maharaj वर्णन करू लागले त्यावेळेला भगवान परमात्मा ज्या ज्या वेळेला संकटामध्ये जे जे भक्त मात्र सापडतात आणि त्या त्या वेळेला देवाने मात्र सर्व भक्तावर संकटे दूर करण्यासाठी मात्र देवाने वेगानं जाऊन त्या भक्ताचं संकट दूर केलेलं होतं. अशा कितीतरी भक्तावर संकट आले, पण मात्र पुराणामध्ये गजेंद्र नावाचा भक्त होऊन गेला. त्या गजेंद्र भक्तावर एवढं संकट आलं की जीवाचं प्राणहरण व्हायचा टायमाला त्यावेळेला मात्र माणसावर संकट येतात आणि त्याच वेळेला देवाची आठवण येत असते माणसाला, तोपर्यंत देवाची आठवण येऊ शकत नाही. आणि गजेंद्र भगवंताचं म्हणजे भजन करायला चालू केला त्यावेळेला मात्र देव संकटाला धावले आणि जाऊन त्या गजेंद्राचा उद्धार केला. भगवंता, आज सुद्धा मी या पर्वतावर संकटामध्ये सापडला आहे, माझ्यासाठी वेगाने उडी घाल आणि माझं संकट काढ, असं हनुमंतराय बोलायला चालू केलेलं आहे.
हनुमान अखंड नामधारक नामे पावला रघुकुळ टिळक कापिसे बुद्धी स्फुरली चोख सत्वर देख सरसावला.
एवढ्या आनंदाच्या भरामध्ये हनुमंतराय मनाला चित्ता चिंतन करू लागला. चिंतन बाजूला, चिंता बाजूला सरले आणि चिंतन करायला चालू केला. विचार करू लागला, भगवंताचं भजन केल्यानंतर माझा सुद्धा संकट दूर व्हायला वेळ लागणार नाही. हनुमंतरायाने विचार केला, गजेंद्राचा धावा केलास भगवंता, त्याचा उद्धार केलास, माझ्या सुद्धा संकटामध्ये सहकार्य कर भगवंता, असं चित्ताला राम भजनाची आतुरतेने मात्र आवड झाली. आणि हनुमंतराय असणारा रामाला चिंतन केल्यामुळं हनुमंताला चिंता दूर व्हायचा प्रसंग मात्र रामचंद्र प्रभू काय सुविचार देतील ऐकू पुढे.
मने एवढी कायसी चिंता मने भात्र का झालो मी आता सगळा पर्वतासी तत्वता नेऊ सर्वथा उचलो मी.
आज मला काय झालं असावं आणि कशामुळे माझी अशी चिंता दूर गेलेली आहे? एवढ्या संकटामध्ये सापडण्याचं कारण काय झालं? मला वनस्पतीचा भारा बांधून न्यावा तर मात्र कोणती वनस्पती आपल्या कारणाला लागणार आहे, कोणती वनस्पती आपल्या कामावर पडणार आहे हे डॉक्टरांना माहित आहे. तर आपण न्यावं एका आणि कामाला जर पडत नसत तर आपल्याला वेगळं वाटलं. मग त्यावेळेला हनुमंतरायाच्या चित्ताला चेतना झाले. रामचंद्र प्रभूने विचार दिला आणि रामचंद्र प्रभूच्या सल्ल्याने हनुमंतराय मनामध्ये विचार करू लागले आणि हनुमंताच्या चित्ताला चेतना झाली. आता मात्र आपण भारा बांधण्याच्या नादात सोडून द्यावा आणि सगळा पर्वतच उचलून न्यावा असं हनुमंतरायाच्या मनाला आठवण झाली आणि हनुमंतराय सरसावलेले आहेत.
सुषेण वैद्यराज तेथे ओळखील औषधी ते उठविल सौमित्रा ते अर्धशन लागता.
पुन्हा मारुतराय विचार करायला चालू केला, इथून आपण वनस्पती घेऊन जायचे, वनस्पती न्यायला आलो, खऱ्या वनस्पतीचा आपल्याला विचारच झाला नाही. आणि किंवा अनुभव आले अंगात ते आजे गाजे, तसे हनुमंतरायानं पहिलं कवा पर्वत नेलाही नव्हता, औषधानाची गरज पडली नव्हती आणि डॉक्टरांकडे जायचा असा सल्ला पण सापडला नव्हता मारुतरायाला. पण शेवटी प्रसंग आला, मारुतराय विचार करू लागले आणि मारुतरायाने त्याला विचार केला, आता सुषेण वैद्यराज मात्र या सर्व औषधीची परीक्षा करतील आणि जे लागतील ते युक्त असणाऱ्या काढून घेतील. आपण आता दुसरा अन्यथा विचार बाजूला सोडावा आणि पर्वत घेऊन जावा असा मारुतरायाने विचार करून पर्वत नेण्याच्या तयारीमध्ये मारुतरायाचं मन बोलायला चालू केलं.
जरी विलंब करू येथे उद्या येईल भास्वते शक्ती वरद अवधभूते कार्य समस्त नासेल.
मारुतराय पुन्हा असे वाटू लागलं, काय करू आता मी, वेळ जर करायला गेलो असा, ही करावं का ती करावं, ती करावं का ही करावं, अशा विचारामध्ये जर पडलो तर विचार करण्यामध्ये रात्र निघून जाईल आणि दिवस असणारा मात्र उदयांचलाला येईल आणि उदयांचलाला दिवस येताच मात्र लक्ष्मण असणाऱ्या जागेवर मात्र हातचा निघून जाईल. मग सर्व कार्य मात्र निष्फळ झाल्याशिवाय राहणार नाही, वेळ लावायची नाही. त्वरा झाली गरुडा टाकेले मागे, आता वेग करावं लागते आणि वेगेच्या समोर जाऊन मात्र लक्ष्मणापाशी जाऊन आपल्याला सिद्ध तयार व्हावं लागतंय. हनुमंतराने विचार केला आणि मारुतराय सरसावलेला आहे तो.
पर्वते मांडिले सळ पाहो आदरिले माझे बळ औषधे लपविल्या सकळ मज केवळ गोवावया.
कारण जसा प्रसंग येईल तसं वागावं लागतं, मात्र प्रसंग येईल त्या पद्धतीने चालावं लागतं. ठरवलं एक आणि पुढे आगठीत मात्र कार्य घडतं एक. मारुतराय औषधी आणण्यासाठी गेला पण औषधी सापडना गेला. मारुतराय विचार करू लागला, नव्हे गडे या पर्वताने आपल्याशी छळवाद मांडलेला दिसत आहे. इकडं बघायला गेलं की पर्वतावर मात्र औषधी तिकडं लपू लागला, हे पर्वत तिकडून गेलं की औषधी इकडं लपू लागल्यात. या पर्वतानं ज्या अर्थी आपल्यासोबत छळणवाद चालू केला त्या अर्थी आता छळणवाद आपण जागेवर थांबवावा आणि मूळ स्तंभाशी विचार करावा. या पर्वताने एवढा आपल्यासोबत खेळ मांडला ना, तो पर्वतच आपला उचलावा आता, असं मारुतरायाचं मन एक बोलायला चालू केलं.
हाही मिनला रावणासी गोऊ आदरिले आम्हासी उपडोनी यांच्या कंदासी औषधेसी नेईना.
मारुतराय पुन्हा विचार करू लागला, काय संकट येते सत्याच्या पाठीमाग. किती जरी वृक्षाने गोड फळ दिले तर त्याला अगोदर दगड खावं लागते आणि नंतर मात्र ते फळ देत असते. विचार केला आणि पुन्हा त्यावेळेला विचार करू लागला भक्त मारुतराय म्हणू लागला, काय करू आता मी, रावणाने तर सर्व अशी रचना केली आहे की आपले सर्व हे रात्र तिकडे निघून जावं आणि सहज आपल्या लक्ष्मणाच्या देहातला प्राण निघून जावा. एकाला मारण्यापेक्षा अनेकाला मारायची गरज पडत नाही, हे आपल्या वैऱ्याचा विचार आहे. पण वैऱ्याच्या विचाराच्या विरुद्ध विचार करणे, आपला वेग करणे, गडबड करणे, आता मी हा ही विचार सोडून देतो आणि पर्वत उचलून घेऊन असणारा लक्ष्मणापाशी घेऊन जातो. डॉक्टर औषधी ओळखतील, आपलं कार्य सिद्धीला जाईल. हनुमंतराय निघालेला आहे तो.
ऐसा करुणी विचार केला राम नामे भुंभुकार, का पिन्नाले सुरासुर चराचर भयभीत.
एवढ्या वेळामध्ये मारुतराय मनामध्ये विचार करू लागला, आता विलंब करायचा नाही, विघ्न ओढवल्याशी राहणार नाही. मारुतरायाने विचार केला आणि मारुतराय सरसावला. सरसावला म्हणण्यापेक्षा मारुतराय सर्व तयारीने उठला. जय राम श्रीराम जय जय राम नामाचा उच्चार केला मारुतरायानं. नामाच्या चिंतनामध्ये फक्त मारुतरायाच्या पुढे विघ्न कसलंच राहू शकत नव्हतं. हे तर सामान्य विघ्न होतं. मारुतरायाने विचार केला आणि तो विघ्नाचं सर्व निर्विघ्न करण्यासाठी मारुतराय पर्वत उचलून घ्यावा या उद्देशाने मारुतराय सरसवलेला आहे. तो
पुंछे गुंडाळीले बुडखाते, शिखर कवळिले हाते, आंदोलिता पर्वताते भूते आकते कलकलती.
त्याला पाहिला आणि मारुतराय विचार करू लागला. मारुतरायाच्या सहकार्याने मारुतरायाला बरंच रामायणामध्ये सहकार्य केलं होतं. मारुतरायाच्या शेपटीनं बराच पुरुषार्थ मारुतला कधीही लागू दिला नाही, बरेच काम स्वतःने केलेले होते. मारुतरायाने शेपटाला पर्वताचा आडा दिला आणि हाताने मात्र पर्वताच्या खालून हात घालायला चालू केला. सर्व भूते कलकल करायला चालू केली. एकच आखांत उठला आणि हाडवड चालू झाले. भक्त मारुतराय नामनामाच्या चिंतनामध्ये तल्लीन निघालेला आहे. तो
करोनिया राम स्मरण बेगी उपडिता गिरिद्रोण, दानानिले त्रिभुवन सेवकन तडकला.
त्याला पाहू लागला, आनंद वाटू लागला मारुतरायाला. आनंदाच्या भरामध्ये मारुतरायाला आपलं राम कार्याचं कार्य करण्यासाठी भक्ता गुरुच्या भक्तीमध्ये मात्र मारुतराय रममाण झालेला होता. कारण देहाची आस सोडलेली होती आणि शरीर सर्व राम अर्पण करून टाकलेलं होतं मारुतरायानं. देहे समर्पिजे देवा भार काहीच न घ्यावा, होईल अवघा तुका म्हणे आनंद. राम अर्पण आपलं शरीर केलेलं होतं. देहाची आस सर्वस्वी सोडली. भक्त मारुतरायाने मात्र पर्वताच्या खालून हात घातला, उचलायला चालू केलं, राम नामाचं भजन करू लागलाय, भजनामध्ये तल्लीन झालाय. पर्वत ज्यावेळेला उपटायला चालू केला त्यावेळेला पाताळामध्ये शेष भगवंताने आपले पृथ्वीवर धरलेले पृथ्वी आणि त्या शेषाच्या फणीला सुद्धा तडा गेला आणि त्याला वाटू लागलं पृथ्वीवर काय भूकंप झाला की काय झालं, अशी अवस्था शेष भगवंताला वाटायला चालू झालेली आहे. तो
दनानिले पातळ हिंडवडिले लोकपाळ, वनदेवता खनवळ केला कल्लोळ सकळीने.
आज पृथ्वीनं प्रलय काळ केला की काय अशी अवस्था, एवढा आवाज उठला त्यावेळेला. आणि आवाजाच्या भरामध्ये मात्र पाताळवासी लोकांना वाटू लागलं पृथ्वी आज मात्र राहू शकत नाही, पृथ्वी लयाला जाते की काय. पृथ्वीने धरा सोडली, शेषाने फणे काढून घेतले, अष्ट दिक्पालाने आपलं ओझं सर्वस्वी काढून घेतलं आणि सर्व पृथ्वी आज सोडून दिल्याचा आवाज आपल्याला वरून येत आहे असं बाकीच्या लोकांना वाटू लागलं. आणि सर्व भूत लोकांची हडबड गाडी झाली. फक्त एक मारुतराने पर्वताला उचलायला चालू केल्याबरोबर असा प्रकार मात्र पाताळापर्यंत चालू झाला.
भेने पळाली वनचरे, तिनी लागिली गिरी कंदरे, सासे म्हैसे तरस तगरे, चौफे कळती.
आता अशी अवस्था होते. अगोदर राम नामाचं चिंतन चालू आहे. नामाच्या चिंतनापुढे विघ्नच राहू शकत नाही. ज्याला लंका सर्व भस्म केल्याने समुद्राच्या कडेला आला मारुतराय, त्याला समुद्राच्या कडेला आल्यानंतर शेपूट विजवायचं होतं आणि विजवाव एवढ्या टायमामध्ये मात्र समुद्र शरण आला आणि म्हणायला लागला, मारुतराया मी तुला शरण आहे. का बरं? जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. या जलचर म्हणजे माझ्या समुद्रामध्ये अनेक लोकांचा जीव असणार आहे आणि तू जर समुद्रामध्ये शेपूट बुडवलास तर सर्वांचा देहांत झाल्याशिवाय राहणार नाही रे मारुतराया, थांब थोडं. आजच्या घडीला मात्र पर्वत उचलायला चालू केला आणि त्याच वेळेला पर्वत उचलायच्या टायमाला पृथ्वीपर्यंत म्हणजे पाताळापर्यंत लोकांचं सर्व धैर्य सुटलं आणि या पृथ्वीवर असणाऱ्या स्वापद्यांचं, पशुपक्ष्यांचं सर्व जीवन मात्र आता आपण वाचू शकत नाही. एवढा आवाज कशाचा झाला असं सर्वाला भीती वाटू लागली. रानडुकर अनेक आहेत, अस्वल आहेत, प्राणी आहेत, हरण आहेत, अनेक जीवाला वाटू लागला आता आपण वाचू शकत नाही. पृथ्वी चालली त्या अर्थी पृथ्वी सोडून जायचं कुठं? आज आपला विषय संपलं, सर्वाला भीती वाटायला चालू झालेले आहेत.
अट्टहास्य मदगजांचे, आरडते व्याघ्रांचे, सिंहनाद सिंहांचे, सिंहनाद सिंहांचे, तेने दचके यमलोक.
सर्वाला भीती वाटायला चालू झाली. जगामध्ये जगाला खाणारा काळ जरी झाला तर त्या काळाला सुद्धा एक दिवस जीवाला भीती वाटू शकते आहे. नाथबाबा सांगायला चालू केले, या स्वापदाला पशु पक्षाला भीती वाटायला जीवाची असं नाही, तर नाथ महाराजांनी सांगितले यमाला सुद्धा भीती वाटू लागले. का वाटू लागले आहे? जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय.
जगाला जरी खाणारा काळ असला तर आज राम भक्ताने मात्र त्याच्या माथ्यावर पाय देऊन त्याला सांगून टाकलं, जिथं आमचं चिंतन चालू आहे तिथं तू अजिबात यायचा प्रयत्न करू नको. ये मग धर्म सांगे दूता, तुला सत्ताच नाही मात्र त्या ठिकाणी, कुठं शिवेच्या सीमेच्या मध्ये सुद्धा यायला जागा नाही तुला. आज तर मूर्तिमंत रात्रंदिवस गंगेच्या ओघासारखा ओघ वाहणारा हनुमंतरायाच्या मुखामध्ये रामनामाचं भजन चाललेलं होतं. त्या भक्तावर संकट येणारच नव्हतं. त्या एकल्या भक्ताच्या एका जीवाचा तरुण उपाय करण्यासाठी अनेक जीवाला भीती वाटू लागली आहे. ह्याचं साध्य काय होतं ऐकू पुढे.
आडोळ्या द्रुमवल्ली भूते आकांतळी, सकळी त्याही दाती तृणे धरली, शरण आली कपिसी.
सर्वाला भीती वाटू लागली आहे, सर्वांना भीती वाटू लागली आहे. भीती वाटत वाटत मारुतरायाने आपलं कार्य चालू केलं. आपल्याला वेळ लागल, आपल्याला बरेच माणसे इथं थांबून घेणार आहेत, आपल्याला थांबायचं नाही. कारण मनामध्ये चित्तामध्ये चिंतन आपलं चालू होतं आणि चित्तामध्ये कार्य कोणतं करायचं होतं मारुतरायाच्या ध्यानात होतं. मारुतराय बसला तिथं रमत नव्हता. मारुतराय एकांग योद्धा होता. खेळामध्ये हनुमंतराय शहाणा होता. खेळ हनुमंतरायाने खेळला पण दुसरं कोणाला खेळ जमला नाही. त्या हनुमंतरायाला खेळवण्यासाठी दुसरे विघ्न येऊ लागले, तरी पण हनुमंतराय कोणत्या खेळाला मानणारा नव्हता. भूत रडले, जग रडलं, दुनिया जरी रडली, पण जगाला हसवणारा आणि बोलवणारा जो मरण पावत आहे ना, त्याचं चिंतन मनामध्ये धरलं. मारुतराय आपलं कार्य चालू करू लागलेलं आहे. तो
दिशा लागिल्या पक्षकुळी, सरपरी घाले पाताळी, दिग्जा वैसली टाळी, दात खिळी कृंतता.
त्याला बऱ्याच लोकांची मात्र नको नको ते गोष्टी घडू लागल्या. सर्पाने विचार केला, आता आपण या पृथ्वी भूतलावर आपण जगू शकत नाही, आपण पाताळामध्ये जावं. का बरं जावं? ह्याचं मूळस्तंभ असं होतं, सापाची एक राजधानी आणि नगरी असणारे आपल्या या मृत्यू लोकांमध्ये गाव आहे, तसं पाताळामध्ये मात्र सर्व या सापांचे मात्र गाव आहेत खाली पाताळामध्ये. शेष भगवंताचं वास्तव्य तिथंच आहे. आजही मात्र शेष भगवंतानं ज्याला पृथ्वी मात्र आपल्या माथ्यावर धरली, धारण केले, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीच्या एकदम पाताळामध्ये समाधीच्या खालीच ज्ञानेश्वर शेष भगवंताने फणी धरलेले आहे. म्हणून शेषाला सुद्धा आतापर्यंत मात्र जगावर पाप होऊ लागलंय हे आणखी बी समजत नाही, कारण ते पवित्र झालेली भूमी आहे आणि त्या पवित्र भूमीचा सहवास मात्र त्या असणाऱ्या शेष भगवंताला वरचा होता. सापाने विचार केला, आता आपण जीवन या पृथ्वी भूतावर जगू शकत नाही, आपण पाताळामध्ये जावं. सर्प पाताळामध्ये निघाले असं नाथ महाराज सांगू लागले.
दशयोजने विस्तार पंचयोजने उंची थोर, ऐसा पर्वत सविस्तर कपिंद्रे कपिंद्रे सत्वर उपडीला.
नाथ महाराज सांगायला चालू केले, पर्वत केवढा होता? 10 योजन उंच असणारा पर्वत होता आणि 5 योजन लांबीचा पर्वत होता. 5 चौक 20 कोस रुंदीचा पर्वत होता, 10 चौक 40 कोस उंचीचा मात्र पर्वत होता. आणि एवढा मोठाच्या अगडबमच्या तगडबम पर्वत होता, पण तेवढा पर्वत उचलला कसा हनुमंतराला असं श्रोत्यांच्या मनामध्ये शंका उत्पन्न होण्यासाठी हेच शंका निवारण होतं. हनुमंतराय केवढा असल, मारुतराय केवढा असल? शरीर वज्रायसे कवळी ब्रह्मांड जो पुचे. अरे ब्रह्मांड बांधण्याची ताकद मात्र मारुतरायाच्या शेपटामध्ये होते, पर्वत काय म्हणून बांधणार नाही, हे नवल होतं. कारण मारुतराय केवढा होता? मारुतराय फार मोठा होता. केवढा मोठा होता? नाथबाबा सांगू लागले, आरू नेरूया थोकडा तुका आकाश एवढा. आणि तुकाराम महाराज म्हणू लागले, शरण शरणचे हनुमंता तुम्हारू रामदूता. आकाशापेक्षा मोठे तुकाराम महाराज असताना तुकाराम महाराजांनी सांगितले, भक्तीचा मार्ग कोणता आहे मारुतराय मला तुम्ही सांगा. तुकोबारायाच्या भक्तीच्या पुढचा प्रकार मात्र मारुतराय एवढे मोठे होते, म्हणून त्या मारुतरायानं एवढा पर्वत बांधण्यासाठी शंका न घेता हनुमंतरायानं सहज पर्वत उचललेला आहे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
श्री ज्ञानदेव राजा रामचंद्र भगवान की.
रामचंद्र भगवान की जय.
वाचनाच्या सेवेसाठी रत्नमाला गोकुळ भंडे. सूचक तेच राहतील. 98. बळे आकुळूनी पाहे, बळे आकुळूनी पाहे, पर्वत पडिला बळे बाहे.
गोवी क्रमांक सांगा.
ओवी क्रमांक 98.
98 98 9 8.
काय?
98 पर्वतासह हनुमंताच्या उड्डाणामुळे विचित्र परिस्थिती.
तिथून घेऊ का?
हा, तिथून बळे आकळून पाहे त्याच्या.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री.